तर नमस्कार मैत्रिणी, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? तर मी आलेले आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि जस्ट लाडकी शिवानी आपली जालन्याची, तिच्याशी भेट झालेली आहे.
काय एक फोटो काढ आमच्या दोघाला, चांगला निघाला पाहिजे एक नंबर.
खूप छान वाटतंय. जशी आमची शिवानी तसं ही शिवानी <laughs> छोटीशी, मोबाईलमध्ये तर लय मोठी दिसते.
हो, मला पण तुम्हाला भेटून खूप छान वाटलं.
तू एक घेऊन फुल घे.
खूप भारी वाटलं खूप. म्हणजे कसं असतं माहिती का, काहीतरी कार्यक्रम वगैरे असेल त्या निमित्तानं भेट वगैरे होती.
मी पण आलोय बरं का तुझ्यासोबत.
कोण तुम्ही?
ओळखत नाही मला?
अजिबात नाही.
अरे यार जाऊ दे, पचकाच केला मग तुम्ही आमचा.
पण त्याने ओळखत, पण आम्ही तर ओळखतो ना.
उभं राहा ना. आहे ना, ओळखता ना तुम्ही बास.
आम्ही तर ओळखतो.
हा, तुम्ही नाही ओळखलं तर बस झालं, आम्हाला काय अडचण नाही मग, जाऊ द्या.
नाही हो, हे माझं एक काय एकुलता एक नवरा आहे हो. <laughs> लाखात
लोकाला काय चर्चा असतात काय मग?
लाखात हो, लाखात लाखात लाडका
ए, उभा राहा की तू तू का बाहेर जाते?
खरंच लाखात एक जोडी आहे ताईची.
नवरा आहे माझा, लाडका नवरा आहे.
हा.
लाखात एक जोडी आहे ताई ताई आणि दाजींची.
ही पोरगी एवढी इमोशनल होती, एवढी होती की डायरेक्ट नदीला पाणी चालते.
मग काय तर, ती रडायला लागली तर आम्हालाच रडायला लागलो मग अशी.
आणि
नाही, मी इमोशनल कधीच नाही होत, पण नेमकं आज मला कसं इमोशनल झाले काय माहिती.
नाही, सगळे आल्यानंतर ना असं मन भरून आलंय तिचं.
सगळ्यांना पहिल्यांदा बरोबर आहे.
तर हिची तर ओळख झालेलीच आहे. तर दुसरे गेस्ट आहेत, चला त्यांची ओळख करून देऊया आपण. तर आता ह्यांची ओळख मी म्हणजे पहिल्यांदाच बघितले.
हा, पहिल्यांदाच भेट झाली आमची.
हा, पहिल्यांदा झाली. हे पण आमच्या भैयामुळे झालेले.
मी मला बघितलंय कुठं?
हे गणेश सर आपले मोहोळचे. दादा, तुमचं नाव काय हो?
माझं नाव धरमराज होलिये, ज्युनियर लक्षा.
हा, ह्यांना लक्षा म्हणतात.
हा, तू बोल, मी गिरतो. हा हा, एका दोन काम.
तर वा, म्हणजे जमलंय तुला चांगलं आहे का नाही?
हा, ह्यांची ओळख माझ्यामुळे झाली तुझ्या, कळलं का?
हा, कशी?
कसे म्हणजे हे आमचे मित्र आहेत ना, आम्ही ह्याच्या आधी भेटून गेला होय एकामेका.
पण माझा भाऊ आहे ना तो.
हो.
हा, हे
तुझा जरी मित्र असला तरी माझा भाऊ आहे तो हक्काचा.
आता पब्लिक म्हणून भावाचं नाव माहित नव्हतं ताईला.
हा बरोबर.
हा.
तर सगळी एकत्र आलो, छान वाटलं आणि भेटून खूप मजा वाटली. बघूया आता पुढचा इव्हेंट काय येतंय काय नाही, त्यावेळेस सगळे अजून भेटूया. ओके.
हो.
नक्कीच पुन्हा भेटूया आणि खूप छान वाटलं की दादांचं माझं पुन्हा एकदा भेट झालेली आहे आणि असंच दादांनी सगळ्यांना हसवत राहावं, ताईंनी असंच हसवत राहावं या शुभेच्छा.
हा, आपले एक क्षेत्र आहे, लोकांना हसवायचं काम करतो आपण. ओके, चला.
हो, चला, ह्यांचं तरी झालेलं आहे. मी माझा ब्लॉग चालू केला की ह्याचा ब्लॉग चालूच होतोय. तर मी आता तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करेल.
गरीब माणसं आम्ही.
मला यूट्यूबला आहे का तुम्ही?
हो, यूट्यूबला आहे. सध्याला सुरुवात केलेली आहे, कमी आहेत पण सुरुवात केली, कारण शून्यातनं सुरुवात करावं लागते, पण आपलं शून्य आहे अजून.
शून्य. हो, मी पण शून्यातून सुरुवात केली, कारण माझा नवरा मला सपोर्ट करतोय.
गरजेचं आहे, गरजेचं आहे सगळ्या गोष्टी.
हो, आम्ही दोघे जण करतो.
त्यांच्या सपोर्टसाठी खरंच
आणि इन्स्टाला काय आहे तुमची आयडी इन्स्टाला?
इंस्टाला ज्युनियर लक्षा, लाडका लक्षा,
ज्युनियर लक्षा, लाडका लक्षा.
लाडका लक्षा.
अरे बापरे. <laughs> तर बघूया मी ह्यांची कॉमेडी बघेल मी, कारण कसं आहे जसं
चला, हे बाजूला या जरा थोडं.
नक्की बघा आणि आवडलं तर लाईक करा आणि कमेंट करा आणि जास्तच आवडलं तर शेअर करा.
शेअर करा. <laughs> आवडणार, नक्की आवडणार.
नाही आवडलं तरी शेअर करा.
नाही नाही, आवडणार असा विषयच नाही.
आवडणार, आवडणार, 100% आवडणार.
स्वभाव माणसाचा एकदा जुळला का नाही, ते ऑटोमॅटिक लोक त्या व्हिडिओकडे आकर्षित होतात. बरोबर आहे का नाही? मला जमते का बोलायला?
मस्त मस्त, इतकं बोलताय की आम्ही शांत झालोय.
<laughs> नाही हो, तुमच्या पुढे काही नाहीये. <laughs> जसं की तुम्ही शिकले तसं मी पण शिकले थोडस.
किरकोळ आहे, किरकोळ.
ते छान बोलता, असंच बोलत राहा, असेच व्हिडिओ बनवत राहा, ब्लॉग बनवत राहा आणि लोकांना जास्त हसवत राहा, कारण लोक आज सगळे दुःखात असतात, परेशान असतात.
ओके, हसवत राहा.
त्यांना एक माध्यम आहे की काहीतरी आपल्याला वेगळं काहीतरी बघायला मिळालं
हो,
खरंच खरंच.
पाहिजे, जग कसं चालू आहे कसं नाही हे पाहायलाही आपल्या माध्यमातून मिळत असतं.
बरोबर आहे.
असेच प्रयत्न करत राहा, या शुभेच्छा. Thank you.
धन्यवाद.
तर चला, छान वाटलं भैयांना पण भेटून. आणि आता आम्ही जाणार आहे आता अकलूजला आणि भैया जाणार आहे मोहोळला. तर इथं आल्यानंतर खूप छान पाहुणचार वगैरे झालेला आहे आमचा. खूप भारी वाटलं आम्हाला, कारण मी ऑलरेडी इथंच राहत होते, पण खूप वर्षातून आले, त्यामुळे खूप छान वाटतंय.
4 वर्षानंतर आलो आपण इथं.
हो, तर हा माझा ब्लॉग कसा वाटतोय नक्की मला कमेंट करून सांगा.
हा.
आणि जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला, टाटा, बाय बाय.